नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 27 ऑगस्ट 2025. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 410 क्विंटल, कमीत कमी 4450, सर्वसाधारण 4515, जास्तीत जास्त 4580 रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा आवक 347 क्विंटल, कमीत कमी 4311, सर्वसाधारण 4517, जास्तीत जास्त 4601 रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक 1019 क्विंटल, कमीत कमी 3650, सर्वसाधारण 4447, जास्तीत जास्त 4687 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 3997 क्विंटल, कमीत कमी 4351, सर्वसाधारण 4610, जास्तीत जास्त 4687 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.